नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर आहे, ती म्हणजेच वेतन अनुदान वाढीच्या निर्णयासाठी अद्यापही अंमलबजावणी झालेली नाही. त्यासाठी 63,000 अंशतः अनुदानित शिक्षकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याबद्दल माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. राज्यातील अंशतः अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याचा निर्णय गत सरकारच्या काळात घेण्यात आला होता. या निर्णयास अनुसरून 14 ऑक्टोबर 2024 रोजी टप्पावाढीचा शासन निर्णय जारी करण्यात आला. मात्र 3 महिने झाले तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. गत सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले व त्याची अंमलबजावणीही झाली. आर्थिक तरतुदी होऊन लाभार्थ्यांना लाभही मिळाला. मात्र शालेय शिक्षण विभागाच्या वेतन अनुदानाच्या टप्पा वाढीला ब्रेक लागल्याचे चित्र आहे. 20% अनुदान घेणाऱ्याला 40% तर 40% वेतन घेणाऱ्याला 60%, 60% वेतन सुरू असलेल्या शाळांना मोठ्या प्रमाणात अनुदान देण्याचा निर्णय झाला होता. सन 2024-25च्या संच मान्यतेच्या आधारे वेतन अनुदानाचा टप्पा वाढविला जाईल असे नमूद करण्यात आले होते. राज्यभर शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांच्याकडे अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना टप्पावाढ या शीर्षकाखाली संच मान्यता झाल्या, परंतु अनुदान वितरणाचे आदेश न निघाल्याने शिक्षकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अधिवेशनात बोलताना जून 2024पासून टप्पावाढ दिली जाईल असे घोषित केले. मात्र त्यानुसार अद्याप कार्यवाही होत नसल्याने राज्यातील 63,000 अंशतः अनुदानित शिक्षकांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात 2024पासून लागणाऱ्या वाढीव 20% अनुदानाची तरतूद करून तत्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी अंशतः अनुदानित शिक्षकांकडून केली जात आहे. तर याच संदर्भात मित्रांनो, 25 तारखेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा सत्कार, कारण 20% 40%चे अनुदान त्यांनी दिले होते, त्या संदर्भात त्यांचे सत्कार करणार आहे आणि पुढील जे अनुदानाचा टप्पा आहे तो कधी देणार आणि त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी यासाठी त्यांच्याकडे साकडे घालण्यात येणार आहे. तर माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.